Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
प्रचाराला मिळणार केवळ चार दिवस, पक्षांच्या चिन्हाला विरोध करणाऱ्यांना दणका. पक्षांच्या चिन्हावर निवडणूक नको म्हणून सांगणाऱ्या इच्छुक उमेदवारांना काल निवडणूक आयोगाने जोरदार दणका दिलाय. निवडणूक चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबरला होणार असून प्रचार तीस नोव्हेंबरला संपणार आहे. त्यामुळे केवळ चारच दिवस शहरातील प्रत्येक मतदारांपर्यंत निवडणूक चिन्ह पोहोचवणे कठीण आहे. त्यामुळे जे पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार त्यांनाच अर्ज लवकर प्रचार करता येणार आहे. काल निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर मतदानाची तारीख दोन डिसेंबर जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे प्रचार तीस नोव्हेंबरलाच संपणार हे निश्चित झाले. त्यानंतर निवडणूक आयोगाने चिन्ह वाटपाची तारीख सव्वीस नोव्हेंबर सांगितल्यानंतर चिन्ह चार दिवसात सर्वच जनतेपर्यंत पोहोचवणे कठीण असल्याचे स्पष्ट झाले आहे. यामुळे अनेकांची अडचण झाली आहे. जाहिरात व बातमी देण्यासाठी संपर्क साधा. प्रतिनिधी सूरज पारवे.